मुंबई गोवा हायवेवर ट्रॅफिक जॅम, उन्हाळी सुट्टीत गावी जाणाऱ्या मुंबईकर चाकरमान्यांच्या वाहनांची गर्दी. सध्या उन्हाळी सुट्टी आणि गावाकडील लग्न सोहळ्यांमुळे मुंबईकर चाकरमानी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी गावी जात असल्याने मुंबई गोवा हायवेवर सकाळपासून वाहनांच्या दहा किलोमीटर पर्यंतच्या रांगा लागल्या आहेत. माणगाव ते इंदापूर दरम्यान मुंबई गोवा हायवे ट्रॅफिकच्या घेऱ्यात असून मुंबईकर चाकरमानी सोबतच इतर वाहनांना या समस्येचा चांगलाच फटका बसला आहे. मुंबई गोवा हायवेवर सकाळपासून ट्रॅफिक जॅम, उन्हाळी सुट्टीत गावी जाणाऱ्या मुंबईकर चाकरमान्यांच्या वाहनांची गर्दीही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत असून माणगाव इंदापूर दरम्यान दहा किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा होत्या. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.